चला आज बघूया बिना कॅनव्हास बिना लेस लावता सुंदर अशी डिझाईन एकदम सिंपल बनवतोय, पण दिसायला खूप छान दिसणार आहे, कारण की कॅनव्हास पण नाही लावणार, लेस पण नाही लावणार आणि डिझाईन पण छान करणार आहोत. गळा घेतलेला आहे 11.5 इंच, तुमचा जो काय असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि रुंदी घेतलेली आहे 2.25 इंच, खालच्या साईडला 2.5 इंच ठेवलेला आहे. आणि हाईट वगैरे बाकीचं कटिंग जे आहे तर ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, तुम्ही जसं करत असाल तसं. त्यानंतर तुम्हाला साधारणतः वरून 4 इंचावरती कसलाच आकार द्यायचा नाही आहे, जेणेकरून आपण कुठलाही गळा बनवला तर आपलं शोल्डर उतरू नये यासाठी 4 इंचाच्या नंतर आपण आकार देतोय. तर इथं पहा मी 4 इंचावरती एक खून करून घेतली आणि त्यानंतर मग मी इथं आकार देते. तर अशा प्रकारे आकार दिलेला आहे, तुम्हाला जो हवा असेल तो देऊ शकता तुम्ही. इथं तुम्ही जास्त पण असं त्रिकोण वगैरे करू शकता, काय तुम्हाला करायचं आहे ते. फक्त एक टेक्निक म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर एकदम सोपी पद्धत आहे, मला जसा आवडला तसा मी आकार दिलेला आहे. हा माझाच ब्लाऊज आहे, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर गळा बनवून झाल्यानंतर हा काहीसा असा दिसणार आहे. तर त्यानंतर मेन जे कापड होतं तर ते घेतलेलं आहे आणि कॅनव्हास नाही लावणार मी, कारण की मला खूप असं नाही का ब्लाऊज घातल्यानंतर खूप जास्त असं टोचल्यासारखं वगैरे होतं. लेस पण नाही लावणार, जितकं सिंपल असेल ना तितकं चांगलं वाटतं. आणि शिवाय डेली यूजची साडी होती, त्यामुळे डेली यूजमध्ये खूप जास्त मला काहीच नाही आवडत, नाडी पण नाही आवडत, नाडी लेस काहीच नाही आवडत, एकदम सिंपल आवडतं. लोकांना काहीही दिलं तरी पण स्वतः सिंपल राहायलाच आवडतं. तर माझं तरी असंच आहे कंटिन्यू. त्यानंतर ह्या 3 पिना लावून घेतल्या, जेणेकरून कापड जे आहे ना तर ते अजिबात हलत नाही इकडं तिकडं. आणि त्यानंतर आपण जसा सेप दिला होता ना सेम त्या सेपवरती बरोबर मशीनचं पहा 1 फूट जे आहे ना तर तेवढंच अंतर सुटलेलं आहे. म्हणजे मशीनच्या एका साईडचा जेवढा जो दाब असतो ना बरोबर तेवढा दाब अस्तरला एकदम चिटकून आला पाहिजे, म्हणजे सगळीकडे इक्वल अंतर सुटतं. इथं तुम्हाला दिसत पण असेल सगळीकडे आपलं एकसारखं अंतर जे आहे ना तर ते सुटलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला देखील तुम्हाला अशीच एक टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून एकदम ब्लाऊज जो आहे ना तर तो पटापट शिवून होतो आणि फिनिशिंग पण एक छान येते. म्हणजे पट्टी वगैरे काहीच लावत बसायची नाही, असं केल्याने फिनिशिंग पण खूप छान येते आणि शिवाय आपला वेळ पण वाचतो. कारण कधी कधी काय असतं ना, कस्टमर कमी पैसे देतं आणि जसे पैसे तसंच आपण ब्लाऊजची क्वालिटी रेट पण ठरवतो. तर हा स्वतःचाच आहे पण जास्त काही आवडत नाही, त्यामुळे सिंपल केलेला आहे. आणि तसं पण मला स्वतःसाठी अजिबात जास्त आतबायला आवडत नाही. कस्टमरचा असता तर मी त्यांना अजून छान म्हणून दिला असता, पण मला स्वतःसाठी नाही आवडत इतकंसं. म्हणजे छान असं ब्लाऊज शिवायला वगैरे आवडतं, घालायला पण आवडतात चांगले, पण असं खूप लेसेस वगैरे म्हणजे असं मला काय होतं काय माहिती, पण ते टोचल्यासारखं होतं, त्यामुळे एकदम सिंपल राहायला आवडतं. त्यानंतर मधलं कापड वगैरे कट केलं, साईडच्या पिना काढून घेतल्या आणि जिथे जिथे टोक होते ना तर तिथं तिथं मी नॉचेस देऊन घेतले. तर टोकवरती तुम्हाला कट करताना पण हे लक्षात ठेवायचे की टोकाच्या शेवटपर्यंत कट गेला पाहिजे, पण एकदम म्हणजे असं नाही का शेवटपर्यंत कट गेला पाहिजे आणि नाही कट गेला तर ते व्यवस्थित फोल्ड होत नाही आणि जास्त कट गेला तर तो टोकच कट होतो, म्हणजे असं. त्यामुळे एकदम फेस टू फेस काळजीपूर्वक तुम्हाला तिथं कट करून घ्यायचे. त्यानंतर हे असं हाताने व्यवस्थित असं सगळ्या साईड ज्या आहेत ना तर त्या बाहेर काढून घ्यायच्या, ते टोक वगैरे काय असतील ते सगळं बाहेर काढून घ्यायचं. तुम्ही इथं प्रेस पण करू शकता आणि त्यानंतर शिलाई देऊ शकता, पण मी इथं प्रेस वगैरे काहीच नाही केलेलं आहे, ॲज it is असंच आपण लगेच शिवायला घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथं बरोबर एकदम कडाला मी इथं एक शिलाई देऊन घेते, म्हणजे दाब शिलाई पण म्हणू शकता तुम्ही. अशी बरोबर हळूहळू हळूहळू सगळ्या साईड तुम्हाला इथं दाबून घ्यायच्या आहेत. बरोबर आतलं कापड जे आहे ना तर ते बाहेर काढायचं आहे. आणि आता कधी कधी आतमध्ये कापड राहतं आणि आपण तशी शिलाई देतो, मग तो एक साईडचा भाग वरती दिसतो, एका साईडचा खाली दिसतो, त्यामुळे ती एक लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर मग सगळ्या साईडला तुम्हाला अशी इथं एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ही शिलाई इथपर्यंत झाल्यानंतर पूर्ण सगळं अस्तरला देखील जोडून घ्यायचं आहे, सगळीकडे लक्षात ठेवून, म्हणजे आता तुम्ही कसं जोडता त्यानुसार मी असं जोडते. तुम्हाला जर अशी पद्धत आवडत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं करू शकता, कारण की मी आपल्या चॅनलवरती खूप सोप्या सोप्या ट्रिक्स सांगत असते, खूप काही तुम्हाला अवघडात घालवत नाही किंवा अवघडच काही सांगत नाही, तर त्यामुळं. आणि त्यानंतर सगळीकडचं अस्तर जे आहे ना तर ते इथं जोडून झालेलं आहे आपलं. त्यानंतर अस्तर जोडून झालं, आता एक्स्ट्राचं जे कापड होतं तर ते कटिंग करून आपण इथं काढून टाकणार आहोत. तर मी कधी पण ब्लाऊजचं मेन फॅब्रिक कट करताना हे थोडं जास्तच करते, म्हणजे साधारणतः अर्धा अर्धा इंच तरी एक्स्ट्राचं असतंच माझं, पण हा ब्लाऊज पीस थोडा जास्त मोठा होता त्यामुळं मी थोडं जास्त सोडलं होतं. त्यानंतर इथं बरोबर जसे आपण टक्स टाकतो ब्लाऊजला तर तसे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही मोजून घेत असाल तर मोजून घ्या. मी इथं डायरेक्ट शोल्डर जे आहे ना तर ते असं अर्ध्यात फोल्ड करते आणि त्यानंतर जे अंतर येईल त्यावरती टक्स टाकून देते. असं केल्याने देखील परफेक्ट मेजरमेंटमध्ये टक्स येतात आणि खूप जास्त मोजत बसायची गरज पडत नाही. फक्त हाईटला सारखे आले पाहिजे, कमी जास्त व्हायला नको. त्यानंतर परत अजून गळा थोडासा छान दिसावा, म्हणजे असं कसं सिंगल याच्यावरती इतका थाट दिसत नव्हता आणि असं डबल फोल्ड जर म्हणजे अजून एक शिलाई दिली तर एकदम थाट गळा दिसतो. त्यासाठी अजून एक शिलाई देऊन घेतली जेणेकरून अजून छान असा थाट एकदम फिनिशिंगमध्ये गळा दिसेल यासाठी. तर पहा तुम्ही इथं किती सुंदर असा गळा आपला इथं तयार झालेला आहे आणि डीप पण झाला आहे, प्लस असं म्हणजे नाही का मोठा पण झाला आहे आणि घातल्यानंतर पण खरंच खूप छान दिसत होता. मी तुम्हाला यावरती म्हणजे कधीतरी शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे साडी वगैरे घालून दाखवेलच, पण आता तर काय मी साडी वगैरे काही घातलेली नाही, ब्लाऊज फक्त जस्ट ट्राय केला होता. पण व्हिडिओ कसा वाटला आणि ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि पूर्ण ब्लाऊज असा काहीसा तयार झाला होता. त्यानंतर इथं जे स्लीवची जी लेस होती ती थोडी उरली होती तर ती मी इथं लटकनसाठी वापरली होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ आवडतात का नाही हे देखील कमेंट करून सांगा. चला भेटू परत एका नवीन.